सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, जय हरी. मी ज्योतिताई राजे जाधव, राहणार सिंदखेड राजा. आपल्या महाराष्ट्रातील हरिभक्त परायण मंडळी, कीर्तनकार मंडळी सतत काही ना काही वादग्रस्त वक्तव्य करतच असतात. हे तुम्हाला आम्हाला काही नवीन नाही, हे महाराष्ट्रालाही नवीन नाही. तर अशाच एका वक्तव्यावर आजचा हा आपला व्हिडिओ आहे. एक कीर्तनकार महाराज आहेत, एक हबप आहेत, ते स्वतःच्या कीर्तनामध्ये काय बोलत आहेत अगोदर ते आपण ऐकूयात.
येडी माँ के चांद बेटे उदबत्ती लगा के हगने को बैठे. म्हणजे कपडे बाबाचे लफडे निळू फुले.
मग हे आता तुम्ही सगळं ऐकलेलंच आहे. तर आपण सुरुवातीचं जे त्यांचं वाक्य आहे की काय येडी लाडली माँ के चांद बेटे न उदबत्ती लगा के हगनी को बैठे, तर ते हगनी को पादने को मुतने को त्याला माझा आक्षेप नाही, कारण ह्या सगळ्या लोकांनी असा शब्दप्रयोग करणे किंवा हे शब्द वापरणे आणि त्या सगळ्या कीर्तनाचं, कीर्तन परंपरेचंच वाटोळं करायचं ठरवलेलंच आहे. पण माझा जो आक्षेप आहे तो नंतरच्या त्यांच्या वाक्याला आहे. त्या वाक्यात ते म्हणतात की कपडे बाबाचे आणि लफडे निळू फुलेंचे. तर ह्या वाक्याला माझा आक्षेप आहे, कारण हे जे हबप मंडळी आहेत यांनी आता समजून घेतलं पाहिजे म्हणजे आपण कोणाविषयी बोलतोय. निळू फुले, निळूभाऊ फुले हे महाराष्ट्रातील अतिशय प्रसिद्ध प्रतिभावंत कलाकार होते, हे सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. असं असताना त्यांचा वापर अशा पद्धतीने करणे, त्यांच्या नावाचा वापर अशा पद्धतीने करणे आणि ते सुद्धा की कीर्तनामध्ये, आणि हे अगोदर नव्हतं बरं का, पण हे आता होत चाललेलं आहे. निळूभाऊंचं नाव पुन्हा पुन्हा लोक कीर्तनामध्ये घेत आहेत आणि त्यांचा संबंध केवळ त्या एका वाक्याशी जोडला जातो की बाई वाड्यावर या. तर हे अत्यंत चुकीचं आहे. आपण जर निळूभाऊ माहीत करून घेतले तर त्यावेळी या लोकांना कळेल की आपण किती मोठी चूक करत आहोत. निळूभाऊंचं बालपण अतिशय हलाखीच्या परिस्थितीमध्ये गेलं. पुण्यामध्ये अक्षरशः त्यांच्या आईने लोकांच्या घरचे घरकामं केले. अतिशय हलाखीच्या परिस्थितीमध्ये ते वाढले, शिकले आणि त्यानंतर त्यांनी मराठी चित्रपटसृष्टीमध्ये स्वतःचं स्थान निर्माण केलं. स्वतः ते एक प्रतिभावंत कलाकार होते. त्यांनी महाराष्ट्राला मिळालेली ती देण आहे आणि त्यांनी प्रत्येक भूमिका ही स्वतःच्या अभिनयाच्या जोरावर जिवंत ठेवली, जिवंत केली. एवढे सुंदर आणि एवढे सुंदर अशा कलाकृती त्यांनी त्या सिनेमामध्ये, प्रत्येक त्यांच्या चित्रपटामध्ये निभावल्या. आणि त्यांचा संघर्ष जर आपण पाहिला तर तो खरोखरच अतिशय प्रेरणादायी आहे त्यांचा जीवन प्रवास. पण ह्या लोकांना केवळ लोकांना हसवणे आणि त्यासाठी नवीन नवीन काहीतरी मिळवणे याच प्रयत्नामध्ये असतात. त्यातून आपण कुणाची बदनामी करतोय का, कुणाच्या नावाची खिल्ली उडवतोय का, किंवा ती व्यक्ती किती मोठी आहे हे या लोकांना माहीतच नसतं. मी जेवढं तुम्हाला आत्ता सांगितलं ते तर आहेच, पण क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या ते कुळातले आहेत. निळूभाऊ फुले हे ज्योतिबा फुले, महात्मा ज्योतिराव फुले यांच्या कुळातले आहेत. मग एका महान व्यक्तीवर आपण अशा पद्धतीने त्याचे विडंबन करतोय, याची यांना लाज कशी वाटत नाही? आणि हे थांबलं पाहिजे का? कारण आपण पाहतो, हे जर आपण आता यावर नाही बोललं, मी आक्षेप का घेते, कारण याच्यावर जर नाही बोललं तर हा ट्रेंड पडून जाईल, कीर्तनामध्ये त्यांच्या नावाचा उल्लेख करणं आणि त्याचं अशा पद्धतीने विडंबन करणं. कारण या अगोदरही मी एक व्हिडिओ पाहिला, त्यामध्ये सुद्धा एक कीर्तनकार म्हणत होते की म्हणजे ती जी ॲक्टिंग आहे त्यांची, अरे र र र, आणि काय ते बाई वाड्यावर या, म्हणजे हे आपलं दुर्दैव आहे की आपल्याला निळू फुले म्हणजे बाई वाड्यावर या एवढेच माहीत आहेत. मग हे आपलं दुर्दैव आहे की आपण त्यांच्याविषयी जाणून घेतलेलंच नाही. ते किती महान कलाकार होते, त्यांनी कशा पद्धतीने स्वतःच्या आयुष्यामध्ये ते जगले, त्यांना मोठंही होता आलं असतं खूप काही, समजा तेही लाचार झाले असते, जसे आज तुम्ही लाचार आहात समोरच्या लोकांना हसवण्यासाठी, ती लाचारी त्यांनी पत्करली असती तर कदाचित ते खूप मोठे कलाकार, म्हणजे खूप मोठे श्रीमंत झाले असते, खूप मोठा पैसा त्यांनी कमवला असता, पण त्यांनी तो मार्ग स्वीकारला नाही. पण आज निळू फुले ही, मला एकच सांगायचं या व्हिडिओमधून की निळू फुले हे एक महान कलाकार होते, एक प्रतिभावंत कलाकार होते आणि त्यांची अशा पद्धतीने कोणी विडंबन खिल्ली करू नये, विनोद त्यांच्यावर करू नये, हीच कळकळीची विनंती. कारण हे जर आपण आज नाही थांबवलं तर हा ट्रेंड चालू राहील आणि प्रत्येक कीर्तनकार इथून पुढे, कीर्तनकार असू द्या किंवा त्याला आपण काय म्हणतो ते स्टँडअप कॉमेडीवाले असू द्या, अशा पद्धतीने स्वतः वापर करत राहतील. आणि हे नवीन नाही, या अगोदर केलं गेलेलं आहे. चला हवा येऊ द्या हा जो कार्यक्रम आहे त्यामध्ये सुद्धा सर्रास आपल्याला हे बघायला मिळतं, पण ते त्या भूमिकेविषयी असतं. निळू फुलेंचं नाव घेऊन ते लोक करत नाहीत, पण या कीर्तनकार लोकांना निदान तेवढी तरी म्हणजे जाणीव असावी की आपण निळू फुलेंचं नाव घेतोय आणि नंतर हे विडंबन सादर करतोय. ती भूमिका साकारणं वेगळं आणि ते निळू फुले नाव घेणं वेगळं. तर पुन्हा एकदा ह्या सगळ्या लोकांना आपण थांबवलं पाहिजे, याच ठिकाणी हे थांबले पाहिजेत, नाही तर हे चालू राहील. तर त्यापेक्षा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना विनंती करूयात की या हबप लोकांसहित सुद्धा, कीर्तनकार लोकांसहित, की तुम्ही कृपया अगोदर निळूभाऊ फुले कोण होते, ते कशा पद्धतीने जीवन जगले, ते किती महान होते, त्यांचा जीवनपट, त्यांचं जीवनकार्य माहीत करून घ्या आणि त्यानंतर तुम्हालाच स्वतःला लाज वाटेल की आपण हे काय बोलत होतो. तर या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद.